नमस्कार. कधी विचार केलाय की आपल्या फोनवरचा एक साधा क्लिक, त्यामागे किती मोठी डिजिटल सुरक्षा यंत्रणा काम करत असेल? खरं तर दोन हजार सव्वीस उजाडता उजाडता ही सायबर सुरक्षा आता काही फक्त बॅक एंड I T काम राहिलेलं नाहीये. उलट ते आपल्या भारताचा डिजिटल भविष्याचा कणा बनलंय. चला तर मग, याच वेगाने वाढणाऱ्या क्षेत्रात करिअरच्या काय संधी आहेत, याचा आपण आज शोध घेऊया.
बघा, हे आता फक्त कंपन्यांचा डेटा वाचवण्यापुरतं मर्यादित राहिलेलं नाही. आज सायबर सुरक्षा थेट आपल्या राष्ट्रीय सुरक्षेचा भाग बनली आहे. म्हणजे देशाची आर्थिक स्थिरता आणि अखंडता, सगळं काही आता सर्व्हर्स आणि कोडच्या सुरक्षेवर अवलंबून आहे. म्हणूनच हे क्षेत्र इतकं महत्वाचं बनलंय, नाही का?
ठीक आहे, तर आज आपण काय काय बघणार आहोत? सगळ्यात आधी भारताचं डिजिटल भविष्य संधी कशा निर्माण करतंय ते पाहू. मग दोन हजार सव्वीसचे नवीन नियम नोकऱ्या कशा बदलत आहेत ते समजून घेऊ. त्यानंतर कोणत्या खास भूमिकांना प्रचंड मागणी आहे, यासाठी कोणती सर्टिफिकेशन्स लागतील आणि शेवटी यशस्वी होण्यासाठी नक्की कोणती कौशल्य गरजेची आहेत, या सगळ्यावर नजर टाकूया.
चला तर मग सुरू करूया पहिल्या भागापासून. संधी नेमकी किती मोठी आहे? खरं तर भारताच्या डिजिटल अर्थव्यवस्थेचा आकारच आपल्याला सांगतो की या क्षेत्रात नोकऱ्यांची किती गरज आहे.
आकडा बघा, तब्बल टेन ट्रिलियन डॉलर्स. हो, भारताचं ध्येय आहे टेन ट्रिलियन डॉलर्सची डिजिटल अर्थव्यवस्था बनण्याचं. आता जरा विचार करा, हे म्हणजे एक अवाढव्य डिजिटल शहर आहे आणि या शहराला सुरक्षित ठेवण्यासाठी आपल्याला एका मोठ्या आणि अत्यंत कुशल सायबर पोलिसांच्या फौजेची गरज लागणार आहे.
आता ही स्लाइड बघा. इथे आपल्याला एकाच वेळी संधी आणि आव्हान दोन्ही दिसतंय. एका बाजूला आहे दहा पॉईंट नऊ अब्ज डॉलर्सचा प्रचंड मोठा बाजार, पण दुसऱ्या बाजूला काय आहे? तर तब्बल पन्नास टक्के कुशल लोकांची कमतरता. आणि हेच आव्हान खरं तर आपल्या सगळ्यांसाठी एक खूप मोठी संधी आहे.
पण मग प्रश्न पडतो की या नोकऱ्यांची मागणी अचानक इतकी का वाढली? याचं उत्तर मिळतंय सरकारच्या नवीन नियमांमधून आणि त्यातही विशेषतः DPDP कायद्यात. चला पाहूया हे कायदे करिअरला कसा आकार देत आहेत.
हा जो DPDP कायदा आहे ना, हा खरंच एक गेम चेंजर आहे. यामुळे झालंय काय की डेटाची सुरक्षा आता फक्त I T डिपार्टमेंटची जबाबदारी राहिलेली नाहीये, तर ती थेट कंपनीच्या बोर्डरूमची डोकेदुखी बनली आहे. आता प्रत्येक कंपनीला नागरिकांच्या डेटासाठी कठोर नियम पाळावेच लागतात, पर्यायच नाही.
आणि समजा नियम नाही पाळले तर? तर दंड किती आहे माहितीये? तब्बल दोनशे पन्नास कोटी रुपये. हो, इतका मोठा दंड असू शकतो. आणि म्हणूनच तर कंपन्या डेटा संरक्षण तज्ज्ञांना कामावर घेण्यासाठी इतक्या उत्सुक आहेत, कारण इथे चुकीला अजिबात माफी नाही.
या कायद्यामुळे ना लीगल टेक नावाच्या काही अगदी नवीन प्रकारच्या नोकऱ्या तयार झाल्या आहेत. उदाहरणार्थ प्रायव्हसी इंजिनियर्स, हे लोक सॉफ्टवेअर बनवतानाच डेटा सुरक्षित राहील याची काळजी घेतात. मग आहेत कंप्लायन्स ऑडिटर्स, जे सगळे नियम पाळले जात आहेत की नाही हे तपासतात. आणि कन्सेंट मॅनेजर्स, म्हणजे आपली परवानगी कुठे आणि कशी वापरली जाते यावर लक्ष ठेवणारे लोक.
बरं, मग कंपन्या नक्की कोणत्या पदांसाठी लोकांना शोधत आहेत? चला, आता अशाच काही सर्वाधिक मागणी असलेल्या खास भूमिकांवर एक नजर टाकूया.
जरा या टेबलकडे बघा. हे आहे दोन हजार सव्वीस मधले सगळ्यात हॉट जॉब्स. उदाहरणार्थ, डेटा प्रोटेक्शन ऑफिसर म्हणजे डीपीओ, पगार पंचवीस लाखांपासून सुरू होतो. आणि दुसरीकडे बघा, ए I security architect, ज्याचा पगार तब्बल पंचावन्न लाखांपर्यंत जाऊ शकतो. यावरून एक गोष्ट तर स्पष्ट आहे, कंपन्यांना आता सामान्य नाही तर विशेष तज्ज्ञ हवे आहेत.
या सगळ्यामध्ये ए I security architect ही भूमिका खरंच लक्ष वेधून घेते. विचार करा, ए आय मॉडेल्सना हॅकर्सपासून वाचवण्याचं काम आणि त्यासाठी पगार मिळू शकतो पंचावन्न लाखांपर्यंत. हेच तर आहे ए आय आणि सुरक्षेचं भविष्य.
ओके, मग या भूमिकांसाठी पात्र कसं व्हायचं? तर त्यासाठी योग्य सर्टिफिकेशन असणं खूप महत्वाचं आहे. चला, सर्टिफिकेशनचा रोडमॅप कसा असू शकतो ते पाहूया.
बघा, करिअरचा मार्ग अगदी सरळ आणि स्पष्ट आहे. स्टेप बाय स्टेप पुढे जायचंय. सुरुवातीला मूलभूत ज्ञानावर फोकस करा, मग ए आय आणि क्लाउडसारख्या क्षेत्रात स्पेशलायझेशन करा आणि शेवटी मॅनेजमेंट आणि लीडरशिपच्या भूमिकेसाठी आवश्यक असलेली प्रगत कौशल्य आत्मसात करा.
आता सुरुवातीला दोन उत्तम पर्याय दिसतात. ज्यांची पार्श्वभूमी आय टीची आहे त्यांच्यासाठी कॉम्प्टिया सिक्युरिटी प्लस सर्वोत्तम ठरू शकतं आणि जे लोक दुसऱ्या क्षेत्रातून या फील्डमध्ये येत आहेत त्यांच्यासाठी गुगल cybersecurity प्रोफेशनल हा एक चांगला मार्ग आहे.
आता प्रगत स्तरावर दोन मार्ग समोर येतात. जर टीमचं नेतृत्व करायचं असेल, म्हणजे सीआयएसओ सारख्या भूमिकेत जायचं असेल, तर C I S S P हा योग्य मार्ग आहे. पण जर प्रत्यक्ष सायबर हल्ले कसे रोखायचे यात मास्टरी मिळवायची असेल तर ओ एस सी पी हे सर्टिफिकेशन आहे. म्हणजे एक मार्ग आहे मॅनेजरसाठी, तर दुसरा आहे थेट फील्डवरच्या कमांडोसाठी.
आणि आता येऊया सर्वात महत्त्वाच्या भागाकडे. दोन हजार सव्वीसमध्ये जर खरंच यशस्वी व्हायचं असेल तर अशी कोणती तीन कौशल्य आहेत जी असलीच पाहिजेत? चला बघूया.
याला म्हणतात ट्रिपल थ्रेट स्किल सेट. यात पहिलं कौशल्य आहे ए आय वापरून सायबर हल्ले ओळखणं, दुसरं आहे झिरो ट्रस्ट नावाचं सुरक्षा मॉडेल समजून घेणं आणि तिसरं एका डिजिटल डिटेक्टिव्हसारखी विचार करण्याची क्षमता. ही तीन कौशल्य असली की आपण भविष्यासाठी तयार झालोच म्हणून समजा.
यातली झिरो ट्रस्ट ही संकल्पना तर खूपच महत्वाची आहे. याचा सरळ सोपा अर्थ आहे, कुणावरही आंधळा विश्वास ठेवू नका, प्रत्येक वेळी पडताळून पहा. भारताचं जे आधुनिक फाय जी आणि I O T network आहे ना, त्यासाठी हाच सुरक्षेचा मूळ पाया आहे.
तर मुद्दा हाच आहे, भारताचं डिजिटल भविष्य खूप वेगाने आकार घेत आहे. आता खरा प्रश्न हा आहे की या भविष्याचं रक्षण करण्यासाठी, त्याचे संरक्षक बनण्यासाठी आपण तयार आहोत का?